स्त्री जातीचे उद्धारक महात्मा ज्योतिराव फुले यांची आज पुण्यतिथी आणि त्यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून स्त्री जातीच्या मुक्तीसाठी त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्या संदर्भात वामनदादा कर्डक यांनी जी जे गीत लिहिलेलं आहे ते गीत मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. गीताचे बोल आहेत स्त्री जातीच्या मुक्तीसाठी. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. ना ज्ञान मिळाले कधी त्या दुबळ्या जातीमधी, ना ज्ञान मिळाले कधी त्या दुबळ्या जातीमधी. फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले ग. फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरांची काढली. ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरांची काढली. तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग. तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. ज्या महान क्रांतीमुळे समतेची नाती जुळे, ज्या महान क्रांतीमुळे समतेशी नाती जुळे, त्या क्रांतीचा थोर पताका अजून गगनी डुले ग. त्या क्रांतीची थोर पताका अजून गगनी डुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आज वामनची बाईल गीत क्रांतीचे गाईल. आज वामनची बाईल गीत क्रांतीचे गाईल.
त्या क्रांतीचे स्त्री मुक्तीचे दारच केले खुले ग. त्या क्रांतीचे स्त्री मुक्तीचे दारच केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण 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 केले खुले ग. धन्यवाद.